आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजच संपर्क करा. विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कणकवलीवरून कोल्हापूरच्या दिशेनं जाणाऱ्या पोलीस कारचा आणि लक्झरीचा अपघात फोंडा घाटात सकाळी आठच्या सुमारास झाला. या अपघातात चार पोलीस कर्मचारी जखमी झाले. त्यामधील दोन गंभीर जखमी आहेत. त्यांना तातडीनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मुंबईवरून गोव्याच्या दिशेनं येणारी लक्झरीनं कणकवलीतून कोल्हापूरच्या दिशेनं जाणाऱ्या पोलीस कारच्या ड्रायव्हरच्या बाजूनं घासत नेलं. यात पोलीस कारचं मोठं नुकसान झालंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.